मोड आलेली हुलगे असतात ते खूप पौष्टिक असतात. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी मोड आलेल्या हुलग्याची रेसिपी बनवणार आहे. ही खूप tasty लागते आणि healthy ही असते. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला एक वाटण बनवायचं आहे. वाटण बनवण्याच्या अगोदर आपण हे जे हुलगे आहेत, मोड आलेले हुलगे आहेत, ते आपण एका डब्यामध्ये काढत आहोत आणि याच्यामध्ये आपण पाणी ओतायचं आहे आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवून एका प्लेटमध्ये काढायचे. इथे बघू शकता आपण मोड आलेले हुलगे आहेत ते धुवून घेतलेले आहेत. आता आपण याचं वाटण बनवूया. tasty हुलग्याची भाजी बनवण्यासाठी सुरुवातीला आपण एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकत आहे. तेल थोडंसं गरम झालं की इथे मी दालचिनी टाकत आहे, दोन तमालपत्र, दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, तेही आपल्याला परतून घ्यायचे आहेत. इथे मी दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं, दोन हिरवी मिरची. याच्याऐवजी तुम्ही लाल मिरचीही घेतली तरी चालेल. आता आपण कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकता कांदा थोडासा गोल्डन झालेला आहे. सुक्कं किसलेलं खोबरं टाकत आहे. आता हे आपण एक मिनिटभर परतून घेऊया. आता हे परतल्यानंतर याच्यामध्ये दोन टोमॅटो चिरलेले टाकत आहे. टोमॅटो चांगले मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यातला आंबटपणा असतो तो निघून जातो.
इथे बघू शकता टोमॅटो मऊ झालेले आहे. आता आपण गॅस बंद करून हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता सर्व साहित्य आहे ते थंड झालेलं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेऊन आपण त्याच्यामध्ये हे सर्व साहित्य आहे ते टाकायचं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे आणि मिक्सरला याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे बघू शकता छान पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपण हुलग्याची भाजी बनवायला घे इथे मी कुकर गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता मी दोन चमचे तेल ओतत आहे. तेल थोडंसं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकते. इथे बघू शकता मोहरी चांगली तडतडलेली आहे. यानंतर इथे मी पाव चमचा जिरे टाकत आहे. जिरंही चांगलं फुललेलं आहे. आता मी याच्यामध्ये कढीपत्ता टाकत आहे. यानंतर याच्यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण टाकायचं आहे. आता आपण हे परतून घ्यायचं आहे. याला चांगलं तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे आणि लो टू मीडियम गॅसवरतीच परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता भाजीला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता मी याच्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकत आहे, मिरची पावडर, इथे मी लाल तिखट घेतलेला आहे, गोडा मसाला. आता हे सर्व मसाले आहेत ते आपण दोन ते तीन मिनिट चांगले परतून घेऊया. ह्यात जे मसाले टाकलेले आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे आपला मसालाही चांगला परतलेला आहे. इथे बघू शकता मसालाही छान तयार झालेला आहे. मसाला छान परतला गेलेला आहे. आता मी इथे मोड आलेले हुलगे घेतलेले आहेत ते आपण धुवून घेतलेले आहेत. याला काही ठिकाणी कुलीथही म्हटले जाते. आता हे हुलगे आहेत मोड आलेले, ते मी या मसाल्यामध्ये टाकत आहे. मिक्स करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने भाजी जर बनवली तर खूप tasty होते आणि सर्वजण अगदी आवडीने भाजी खातात. आणि ही भाजी आहे, मोड आलेली भाजी आहे, ती खूप healthy असते. आता मी याच्यामध्ये गरम केलेलं पाणी ओतत आहे. तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा आहे त्याप्रमाणे याच्यामध्ये पाणी ओतू शकता. पाणी ओतलं की एकदा असं ढवळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं की एकदा असं ढवळून घ्यायचं आहे. झाकण लावायचं आहे याला आणि कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यामध्ये मोड आलेले हुलगे चांगले शिजले जातात. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरमधील वाफही गेलेली आहे. आता आपण हे कुकरचं झाकण आहे ते ओपन करूया आणि इथे बघू शकता किती छान अशी भाजी तयार झालेली आहे. आणि याच्यावरून आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता ही हुलग्याची भाजी आपण सर्व करण्यासाठी घेऊया. ही भाजी आहे ती आपण भाकरीबरोबर खाऊ शकतो, चपातीबरोबर खाऊ शकतो. मी इथे भाकरी घेतलेली आहे एका ताटामध्ये आणि आता ही हुलग्याची भाजी आहे ती सर्व करत आहे. इथे बघू शकता मस्त अशी आपली हुलग्याची भाजी छान तयार झालेली आहे. मोड आलेली हुलगे असतात ते खूप पौष्टिक असतात. इथे बघू शकता मस्त अशी हुलग्याची भाजी दिसत आहे. आणि आता उन्हाळा आहे तर मी सलाडमध्ये इथे कैरी घेतलेली आहे. तुम्ही सलाडमध्ये काही घेऊ शकता. इथे आता मोड आलेल्या हुलग्याची भाजी तयार झालेली आहे. खूपच tasty तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, healthy रहा. नमस्कार.